बंजारा समाजाचे आराध्य दैवत सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण महाराष्ट्रात साजरी होत आहे. नाशिक जिल्ह्यात देखील सद्गुरू संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. लभान बंजारा सामाजिक संघाचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र गांगोले नाईक यांनी याबद्दल अधिक माहिती दिली.
येत्या पंधरा फेब्रुवारीला जगद्गुरू संत सेवालाल महाराज बंजारा समाजाचे आराध्य दैवत यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती संपूर्ण भारतात साजरी केली जाते. त्याचप्रकारे ही जयंती नाशिक जिल्ह्यासह अनेक राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील सगळ्या जिल्ह्यांमध्ये साजरी केली जाते. तशीच जयंती अति उत्साहाने सगळ्यांनी साजरी करावी अशी मी लबान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्रातर्फे सर्वांना अपील करतो. आणि येत्या पंधरा तारखेला आपण ज्या कोणी तांड्यात राहत असतील किंवा ज्या एरियामध्ये राहत असतील तिथे सर्व आपले गोर बंजारा असतील, लबान बंजारा असतील, तसेच बंजारा समाजाचे सगळे समन्वयक आणि आराध्य असलेले संत सेवालाल महाराजांचे उपासक असतील, यांनी सगळ्यांनी ही जयंती साजरी करावी. त्याचप्रकारे त्या दिवशी आपण सगळ्यांनी मिरवणूक काढावी, तसेच फलकांद्वारे संत सेवालाल महाराजांचे अनेक कर्तव्य दाखवावे की जेणेकरून सर्व समाजांना कळेल की संत सेवालाल महाराज हे क्रांतिकारी नसूनच एक मोठे गोरक्षकही होते आणि हिंदू धर्मात त्यांचं स्थान खूप आदराने घेतला जातो. स्वतः देशाचे पंतप्रधानही त्यांचे कौतुक करतात आणि त्यांना आराध्य मानतात. तरी मी सगळ्यांना खूप खूप संत सेवालाल महाराज जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आज या लबान बंजारा सामाजिक संघ संपर्क कार्यालय नाशिक येथे आपण सगळ्यांसाठी अपील करत आहोत की ही जी जयंती आहे ही आम्ही उद्या पिंपळगाव तसेच बोकडदरा तसेच मनमाड आणि नांदगाव मिरवणूक आणि भंडारा, तसेच संध्याकाळी नाशिकला संध्याकाळी पाच वाजता सिडकोमध्ये सेवा साम्राज्य ग्रुप व लबान बंजारा सामाजिक संघतर्फे आयोजित करणार आहोत. तरी जास्तीत जास्त आपल्या युवांनी, महिलांनी आणि कार्यकर्त्यांनी आणि समाजसेवकांनी याच्यात सहभाग घ्यावा आणि संत सेवालाल महाराजांचं सगळं आराध्य असलेले आपले महाराजांचं आशीर्वाद घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय सेवालाल, जय श्रीराम.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.